बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी सुटण्यासाठी सज्जाने गाड्या सुटल्या पायथ्यावरना.
आता आल्या शर्ती डावी साईड धन्यवाद.
बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या बघा पायथ्यावरना. उजवीना घरचा सास पोहतोय, तानासोबत राजा आहे. तिकडे देखील लावीने सुंदर अशी गाडी पळतीये. चित्रासोबत बताशा आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होणार बिंजोरच्या गोदालाचे मानकरी? सुंदर अशी गाडी पळतीये. समोरचे प्रेक्षक जरा सावचित्त थांबाव. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आणि
गाडी बघा बिंजोरची.
धीराज वर्चस्व.
आता आल्या शर्ती उजवी साईड धन्यवाद. आणि बिंजोरच्या गुलालाचे मानकरी हनुमान प्रसन्न.
जान्हवी किशोर मोडक कुठं असेल तर स्टेज जावल्या. गुलालाचे मानकरी क्रिशा अतुल भगत धाकटा खांदा घरचा सासवाला, तानाजी सोबत राजा.